कवितेचं नाव आहे प्रवास मैत्रीचा. मैत्रीचा प्रवास आपल्या नुकताच कुठं सुरू झालाय. मैत्रीचा प्रवास आपल्या नुकताच कुठं सुरू झालाय. अजून बराच पल्ला गाठायचा आहे आपल्याला. अजून बराच पल्ला गाठायचा आहे आपल्याला. या प्रवासात शेअरिंग असेल. या प्रवासात शेअरिंग असेल. आवडती गाणी, गोष्टी आणि बऱ्याच काही आपल्या जवळच्या खजिन्याचं. तसंच केअरिंगसुद्धा असेल बरं का. तसंच केअरिंगसुद्धा असेल बरं का. एकमेकांच्या तब्येतीचं, आयुष्याच्या प्रवासात येणाऱ्या संकटातून सावरण्याचं. कधी भांडण तंटे असतील छोट्या छोट्या गोष्टीमुळे झालेले. कधी भांडण तंटे असतील छोट्या छोट्या गोष्टीमुळे झालेले आणि आपापसातच मिटवले जाणारे. कधी रुसवे फुगवे असतील स्वतःच पुढाकार घेऊन गोडीत काढले जाणारे. कधी रुसवे फुगवे असतील स्वतःच पुढाकार घेऊन गोडीत काढले जाणारे. एकमेकासोबतच्या गप्पा गोष्टीतून एकमेकांची मने समजतील. एकमेकासोबतच्या गप्पा गोष्टीतून एकमेकांची मने समजतील. मने जुळली की आपोआपच ती सांभाळायची कशी हे पण समजेल. मात्र या प्रवासात अहंकाराला अजिबात जागा नसेल. मात्र या प्रवासात अहंकाराला अजिबात जागा नसेल. कोणत्याही स्पर्धेला थारा नसेल आणि मीतूपणाची बाधा पण नसेल. आणि मीतूपणाची बाधा पण नसेल. या प्रवासाचा टप्पा किती असेल ठाऊक नसेल आपल्याला. या प्रवासाचा टप्पा किती असेल ठाऊक नसेल आपल्याला. पण तो शेवटपर्यंत निभवावा लागेल आपल्याला. पण तो शेवटपर्यंत निभवावा लागेल आपल्याला. नाते जोडलेले आहे ते टिकवायचे हे पक्के असेल तर, नाते जोडलेले आहे ते टिकवायचे हे पक्के असेल तर नक्कीच होईल हा मैत्रीचा प्रवास सुखकर. नक्कीच होईल हा मैत्रीचा प्रवास सुखकर.